नमस्कार. महाशिवरात्रीला भगवान शिवांचं व्रत करून मनोभावे विधिवत महादेवांची व शिवलिंगाची पूजा केली जाते. हा दिवस भक्तांसाठी धार्मिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. शिवपार्वतीचा विवाह सोहळा या दिवशी पार पडला अशी कथा असल्यानं महाशिवरात्रीला शिवशक्तीची पूजा केली जाते. जो भक्त मनापासून व्रत आणि पूजा करतो महाशिवरात्रीच्या दिवशी, त्याच्यावर महादेवाची पूर्ण कृपा होते व मनोकामना देखील पूर्ण होतात असं मानलं जातं. महादेव पार्वतीचा विवाह सोहळा ज्या दिवशी पार पडला तो दिवस म्हणजे महाशिवरात्री होय. हा दिवस हिंदू धर्मात अत्यंत पवित्र व महादेवांच्या व्रतपूजनासाठी महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळं या 3 स्त्रियांनी महाशिवरात्रीला व्रत उपवास चुकूनही करू नये, अन्यथा मोठा अनर्थ घडेल. महाशिवरात्री व्रत हे सर्वश्रेष्ठ व्रत मानलं जातं. या व्रताला जेवढं महत्त्व आहे तितकंच महत्त्व या व्रताच्या नियमांना आहे. जर हे महत्त्वाचे नियम पाळले गेले तरच आपण केलेल्या व्रताचं व सेवेचं फळ मिळतं. महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणत्या स्त्रियांनी हे व्रत चुकूनही करू नये, त्यांना कोणत्या संकटांचा सामना करावा लागेल आणि हे व्रत करत असताना आपण कोणत्या महत्त्वाच्या नियमांचं पालन केलं पाहिजे, अशी सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमची महादेवांवर श्रद्धा भक्ती असेल तर व्हिडिओला मनापासून एक लाईक नक्की करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा. महादेवांची अखंड कृपा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर सदैव राहील. तर बघा, महाशिवरात्री ही कृष्ण पक्षात चतुर्दशीला महाशिवरात्री साजरी केली जाते. यावर्षी 15 फेब्रुवारी 2026 रोजी महाशिवरात्री आलेली आहे. तुम्ही वर्षभरामध्ये जितके काही सोमवार करता किंवा महादेवांची जी काही व्रतवैकल्य वर्षभरामध्ये आपण करत असतो त्या सगळ्या व्रतांचं पुण्य आपल्याला फक्त एका महाशिवरात्रीचं व्रत केल्यामुळे मिळत असतं. त्यामुळं प्रत्येकानं महाशिवरात्रीचं व्रत जरूर केलं पाहिजे. गंगेच्या प्रत्येक थेंबाइतकी पवित्र ही महाशिवरात्रीची तिथी असते. ज्या मुलींचा विवाह जमायला अडचण येत आहे किंवा बऱ्याच दिवसापासून ज्या मुलींना स्थळ बघता येतंय, ज्यांना इच्छुक असा वर मिळत नाही किंवा मुलं जरी असली तरी पण त्यांचा विवाह जमत नसला, त्यांना इच्छुक अशी वधू मिळत नसेल तर त्यांनी सुद्धा महाशिवरात्रीचं व्रत जरूर करावं. लवकरच त्यांच्या विवाहाचा योगसुद्धा जुळून येईल. महादेवांना भोळे महादेव असं म्हटलं जातं. महादेवाच्या पिंडीवर फक्त एक तांब्या पाणी जरी अर्पण केलं, म्हणजे पाण्याचा आपण अभिषेक जरी केला किंवा एक बेलाचं पान जरी वाहिलं तरी महादेव आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात असं म्हटलं जातं. पण महादेवांची पूजा करताना नियमसुद्धा तितकेच आहेत आणि त्या नियमांचं पालन मात्र आपण जरूर केलं पाहिजे.
भगवान महादेव आणि माता पार्वती यांचा विवाहसुद्धा महाशिवरात्रीच्या दिवशी झाला होता. त्यामुळं या तिथीला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान महादेवांना प्रसन्न करण्यासाठी महादेवांच्या पिंडीवर किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये भरपूर गोष्टी अर्पण केल्या जातात. त्यामध्ये धोत्र्याची फुलं, पांढऱ्या रंगाची फुलं, त्याचबरोबर एरंडाचं फळ, तसंच बेलाची फळं, बेलाची पानं, वेगवेगळ्या झाडांची पानं, फळंसुद्धा अर्पण केली जातात. महादेवांना रुद्राभिषेक करण्यासाठी दुधाचा वापर केला जातो, दह्याचा वापर केला जातो, पंचामृताचा, मधाचा सुद्धा वापर केला जातो. पण हीच पूजा करत असताना नकळतपणे आपल्याकडून काही चुका घडतात, ज्या आपण अजिबात केल्या नाही पाहिजेत, किंवा काही चुकीच्या गोष्टी महादेवांच्या पिंडीवर अर्पण केल्या जातात, ज्या महादेवांच्या पूजेमध्ये पूर्णपणे वर्जित आहेत, ज्यामुळं महादेव आपल्यावर क्रोधित होतात. महादेव जितके भोळे आहेत ना, त्यांच्या एकदम साध्याशा पूजेने प्रसन्न होतात, तितकेच ते लवकर क्रोधित सुद्धा होतात. त्यामुळं काही नियमांचं पालन आपण जरूर केलं पाहिजे. यातला सगळ्यात पहिला नियम म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी जास्त वेळ झोपून राहू नका. शक्यतो पहाटे किंवा सूर्योदयापूर्वी उठण्याचा प्रयत्न करा. महिलांनी या दिवशी केस धुवावेत, तर आंघोळ करण्यासाठी सर्वांनी या दिवशी तिळाचा वापर करावा. आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आंघोळ करावी. यामुळं तुमच्या घरामध्ये जर काही पितृदोष असेल किंवा कालसर्प दोष असेल तर तो निघून जाईल. त्यामुळं महाशिवरात्रीच्या दिवशी आंघोळ करताना तुम्हाला तिळाचा वापर करायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही पांढऱ्या रंगाचं किंवा लाल रंगांचे कपडे घालू शकता. काळ्या रंगाचे कपडे या दिवशी तुम्ही अजिबात घालू नका. महाशिवरात्रीच्या दिवशी गहू, तांदूळ, मैदा किंवा आमली पदार्थ हे अजिबात खायचे नाही. ज्यांना एखाद्या पदार्थाचा व्यसन असेल त्यांनी महाशिवरात्रीचं व्रत करत असताना व्यसनी पदार्थ खाऊ नयेत. कोणत्याही गोष्टीचं व्यसन करू नये, मग व्रत असो किंवा नसो. व्यसन करणं आपल्या शरीरासाठी कधीही घातकच आहे. पण प्रत्येकाने आपल्याला आपापल्या आरोग्याची काळजी स्वतः घ्यायला हवी आणि व्यसन करणं टाळलं पाहिजे. महादेवांच्या पिंडीवर हळदीचं किंवा कुंकवाचं अजिबात वापर करू नये, कारण महादेवाची जी पिंड आहे ती पुरुष तत्वाचं प्रतीक आहे. हळद आणि कुंकू हे सौभाग्याचं प्रतीक आहे. हळद महिला वापरतात आणि कुंकूसुद्धा महिला आपल्या पतीचं दीर्घायुष्य वाढावं म्हणून लावत असतात. आणि भगवान महादेव जे आहेत ते संहारक आहेत, म्हणजे दुष्टांचा ते संहार करतात, आपल्याला संकटापासून वाचवतात. त्यामुळं महादेवांच्या पिंडीवर हळद कुंकू वाहिलं जात नाही. दुसरं कारण असं आहे, महादेवांनी वैराग्य अवतार धारण केला होता, म्हणजे गोसाव्याचा अवतार धारण केला होता. यामुळं त्यांच्या पूजेमध्ये फक्त चंदन, भस्म याच गोष्टींचा वापर केला जातो. त्यामुळं महादेवाच्या पिंडीवर जर तुम्ही हळदी कुंकू वाहत असाल तर या चुका इथून पुढं अजिबात करू नका.
महादेवांच्या पिंडीवर जेव्हा आपण अभिषेक करतो, मग तो दुधाचा असो, दह्याचा असो, पंचामृताचा असो, पाण्याचा असो किंवा मधाचा असो, कोणत्याही गोष्टीचा जेव्हा आपण अभिषेक महादेवांच्या पिंडीवर करत असतो तर त्यासाठी तुम्ही दुसऱ्या एखाद्या भांड्याचा वापर करा किंवा आपल्याकडे जो तांब्या असतो त्याचा वापर करा, पण शंखाचा वापर मात्र अजिबात करू नका. शास्त्रानुसार शंखाचा वापर महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करण्यासाठी पूर्णपणे वर्ज्य आहे. शिवपुराणातल्या एका कथेमध्ये असं सांगितलं आहे की शंखासूर नावाचा एक राक्षस होता आणि या राक्षसाचा वध महादेवांनी केला होता. त्यामुळं शंखाचा वापर महादेवांच्या पूजेमध्ये पूर्णपणे वर्ज्य आहे. तुम्ही जर आत्तापर्यंत कधी महादेवांवर अभिषेक करण्यासाठी शंखाचा वापर केलेला असेल तर तुम्ही महादेवांच्या चरणी क्षमा याचना मागा आणि इथून पुढं अशी चूक अजिबात करू नका. तुमचा प्रश्न असा सुद्धा येईल की मग विष्णूच्या पूजेमध्ये किंवा महालक्ष्मीच्या पूजेमध्ये आपण शंखाला इतकं महत्त्वाचं स्थान का देतो? तर शंखासूर नावाचा जो असुर होता, राक्षस होता, तो भगवान विष्णूंचा भक्त होता. त्यामुळं विष्णूंच्या पूजेमध्ये शंखाचा वापर केला जातो. महादेवाच्या पिंडीवर किंवा महादेवांच्या पूजेमध्ये तुळशीच्या पानांचा, तुळशीच्या मंजिरींचा वापर अजिबात करायचा नाही. महादेवांच्या पूजेमध्ये तुळस ही पूर्णपणे वर्ज्य आहे. बरेच जण महादेवाची पिंड तुळशीच्या कुंडीमध्ये नेऊन ठेवतात, जिथं जाऊन पूजा करतात, पण असं अजिबात तुम्ही करू नका. तुळशीच्या कुंडीमध्ये महादेवाची पिंड अजिबात ठेवू नका. पूर्णपणे वर्ज्य मानलं गेलेलं आहे. ही चूक तुम्हाला टाळायची आहे. महादेवांच्या पिंडीवर किंवा महादेवाच्या मंदिरामध्ये तुम्हाला चाफ्याची फुलं, त्याचबरोबर केवड्याची फुलं, केतकीची फुलं ही सुद्धा व्हायची नाहीत. महादेवांच्या पूजेमध्ये या सर्व गोष्टी वर्ज्य मानल्या गेलेल्या आहेत. आता पुढचा जो नियम आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. या नियमांचं पालन प्रत्येकानं केलंच पाहिजे. जेव्हा आपण महादेवांच्या पिंडीवर दुधाचा अभिषेक करतो, दह्याचा अभिषेक करतो किंवा पंचामृताचा अभिषेक करत असतो, तर त्यासाठी तांब्याचं भांडं किंवा तांब्याचा तांब्या अजिबात वापरायचा नाही. तुम्ही दूध, दही किंवा पंचामृत या पदार्थांचा अभिषेक करण्यासाठी एक तर स्टीलचा तांब्या वापरू शकता, पितळेचा तांब्या वापरू शकता किंवा चांदीचा एखादा वापरू शकता, पण तांब्याचा तांब्या अजिबात वापरायचा नाही. कारण दूध, दही किंवा पंचामृत यासारखे पदार्थ जेव्हा आपण तांब्याच्या भांड्यात ठेवतो तर ते खराब होतात, त्याचं विष बनलं तर हे विष समान बनलेलं पदार्थ आपण महादेवाच्या पिंडीवर वाहणं योग्य नाही. त्यामुळं तांब्याच्या भांड्याचा वापर शक्यतो महादेवांच्या पूजेमध्ये तुम्ही टाळला तर बरं होईल. आता तुम्हाला असा सुद्धा प्रश्न पडू शकतो की जेव्हा आपण महादेवांची पूजा करतो तेव्हा माता पार्वतीची सुद्धा पूजा करा असं आवर्जून सांगितलं जातं. महादेवांच्या पूजेमध्ये महाशिवरात्रीला आपण बऱ्याच साऱ्या गोष्टी अर्पण केलेल्या असतात.
त्यामध्ये काही गोष्टी खाण्यायोग्यसुद्धा असतात, म्हणजेच महादेवांच्या आवडीचे नैवेद्य आपण तिथे अर्पण केलेले असतात. तर बघा, दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण महाशिवरात्रीचं व्रत सोडतो, म्हणजे व्रताचं पारणं करतो, पण नैवेद्यामध्ये आपण ते जे पदार्थ अर्पण केलेले असतात ते अजिबात खायचे नाहीत. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये जे नैवेद्य आपण दाखवलेले असतात ते खाणंसुद्धा वर्ज्य मानलेलं आहे. यामुळं आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे दोष लागू शकतात. त्यामुळं महाशिवरात्रीचा नैवेद्य अजिबात खायचा नाही. जर तुम्हाला हे पदार्थ विसर्जन करणं चुकीचं वाटत असेल तर मग महाशिवरात्रीची पूजा करत असताना तुम्हाला शालिग्रामची सुद्धा पूजा करावी लागेल, तरच तुम्हाला हे सर्व नैवेद्य खाता येतील. यानंतर पुढचा महत्त्वाचा नियम असा आहे, महाशिवरात्रीचा व्रत करणाऱ्या जोडप्यांनी या दिवशी ब्रह्मचर्य पाळावं. महाशिवरात्रीचा पुढचा नियम असा आहे, ज्या दिवशी तुमचं महाशिवरात्रीचं व्रत असेल, उपवास असेल, तर त्या दिवशी तुम्हाला दिवसभर झोपायचं नाही. तर या दिवशी झोपणं वर्ज्य आहे. महाशिवरात्रीचा सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे जो प्रत्येकाच्या घरात पाळला गेला पाहिजे आणि हा नियम जर आपण पाळला तरच आपलं व्रत पूर्ण होईल असं म्हणता येईल. महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्या घरातलं वातावरण एकदम प्रसन्न ठेवावं, आपल्या घरामध्ये स्वच्छता ठेवावी. त्याचबरोबर आपल्या घरातील कोणत्याही सदस्यांवर आपण अपशब्द वापरू नयेत. आपल्यामुळं कोणाचं मन दुखी होईल, आपल्यावर कोणी नाराज होईल, अशा गोष्टी आपण महाशिवरात्रीच्या दिवशी अजिबात करू नयेत. त्याच्यानंतर बघा, स्त्रियांनी महाशिवरात्रीचं व्रत उपवास कोणत्या स्त्रियांनी करू नये हे आता आपण जाणून घेऊयात. तर बघा, गर्भवती महिलांनी महाशिवरात्रीचं व्रत केलं नाही तरीसुद्धा चालेल, कारण हे व्रत दुसऱ्या दिवशी सोडलं जातं. यामुळं आपल्या बाळाला त्रास होऊ शकतो. त्यामुळं एखाद्या वर्षी व्रत नाही केलं तरी चालेल. तरी पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही बाळाच्या हालचालींवर लक्ष ठेवलं पाहिजे. ज्यांना 7 महिन्यापेक्षा जास्त दिवस झाले असतील तर त्यांच्या बाळाच्या हालचाली नक्की जाणवत असतील. त्यासाठी तुम्ही पूर्ण आहार घ्यावा, म्हणजे जरी उपवासाचे पदार्थ खाल्ले तरी पण ते व्यवस्थितपणे घ्यावे, चांगले जेवण करावं, अजिबात उपाशी राहू नये. त्यामुळं तुम्हाला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. तर गर्भवती महिलांनी या नियमांचं पालन जरूर करावं. त्याच्यानंतर बघा, दुसरी गोष्ट ती म्हणजे वयस्कर वृद्ध व्यक्तींनी महाशिवरात्रीचं व्रत शक्य नसेल, शरीर साथ देत नसेल तर नाही केलं तरी चालेल. आणि व्रत करायचं असेल तर फलाहार पोटभर घ्यावा, मनोभावे पूजा करावी, भक्ती केली तरीही महादेव प्रसन्न होतात.
तिसरी व्यक्ती म्हणजे आजारी व्यक्ती. ज्यांची तब्येत ठीक नसेल, आजारी असतील तर हे व्रत करू नका. यामुळे आणखीन त्रास तुम्हाला होऊ शकतो. आणि जरी तुमची इच्छा असेल उपवासाचे पदार्थ खाऊन घ्या, पूर्णपणे उपवाशी राहू नका. भरपूर प्रमाणात ते पदार्थ घ्या. आपली श्रद्धा आणि भक्ती ही महत्त्वाची असते. तर या 3 व्यक्तींनी शक्य नसल्यास महाशिवरात्रीचा उपवास नाही केला तरी चालेल. महादेवांच्या पिंडीवर बेलाची पानं अर्पण करत असताना ती विषम संख्येमध्ये अर्पण करावी. म्हणजे एक तर तुम्ही एकच बेलाचं पान अर्पण करू शकता किंवा मग 3 करायचे किंवा 5 7 करू शकता. पण एक बेलाचं पान याचा अर्थ असा होतो, एका बेलाच्या पानाला 3 पानं असतात, म्हणजे 3 दलांचं मिळून हे एक पान तयार झालेलं असतं. त्यामुळे तुम्हाला पानसुद्धा 3 दलांचं घ्यायचं आहे आणि व्यवस्थित बघून घ्यायचं, मगच ते महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. जर तुम्हाला ही महत्त्वपूर्ण माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसंच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.